नमस्कार बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये एक महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सरकारने या ठिकाणी e-KYCसाठी मुदतवाढ आज जाहीर केलेली आहे. याआधी 18 नोव्हेंबर 2025 पूर्वी e-KYC करणे आवश्यक होते, परंतु आज सरकारने यामध्ये मुदतवाढ देऊन 31 डिसेंबर 2025पर्यंत e-KYC करण्यास मुदतवाढ दिलेली आहे. भरपूर महिला भगिनींची e-KYC बाकी राहिली होती. विविध प्रकारच्या अडचणींचा सामना त्यांना करावा लागला होता. या सर्वानुमते आता ही 31 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. तसेच आपली KYC झालेली आहे का नाही हे बघण्यासाठी आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण पोर्टलला भेट द्या. या ठिकाणी KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. यावरती क्लिक करून आपण लाभार्थी यांचा या ठिकाणी आधार क्रमांक टाकावा. लाभार्थी यांचा आधार क्रमांक टाकून खाली दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यावा. तसेच मी सहमत आहे यावर क्लिक करून OTP पाठवा यावरती क्लिक करा. OTP पाठवा यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसेल की खाली या ठिकाणी वॉर्निंग आलेली आहे की या आधार क्रमांकाची e-KYC पूर्ण झालेली आहे. याचा अर्थ की यांची e-KYC आधीच झालेली आहे. धन्यवाद.